नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी आस्था, श्रद्धा आणि गौरवशाली सनातन परंपरेचे अद्वितीय प्रतीक असलेल्या सोमनाथ मंदिरात पूजा अर्चना करून देशाच्या सुखसमृद्धीसाठी प्रार्थना केली. महायुती सरकारच्या काळात परिवहन विभागाच्या उपक्रमाची पारदर्शकतेकडे वाटचाल. परिवहन भवन इमारतीच्या भूमिपूजन सोहळ्यात संबोधन करताना मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
त्या ठिकाणी लायसन्स करता ऑटोमॅटिक टेस्टिंग सेंटर्स असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टींना त्या ठिकाणी आपण ज्या काही व्यवस्था उभ्या करतो त्यांनी चांगली ट्रान्सपरन्सी उभी होते. स्क्रॅपिंग सेंटर्स आपले तयार झालेले आहेत. त्यामुळे खरं तर पहिल्यांदा म्हणजे आम्ही लोकांना सांगण्यापेक्षा सरकारने पहिल्यांदा निर्णय घेतला आणि 18,000 सरकारची वाहनं आम्ही स्क्रॅप करण्याचा निर्णय घेतला आणि त्याचं स्क्रॅपिंग आता सुरू झालेलं आहे. ही वाहनं ऑफ रोड झाल्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात प्रदूषण कमी होतं, कारण एका चांगल्या वाहनापेक्षा ही जुनी वाहनं 8 ते 10 पट जास्त त्या ठिकाणी प्रदूषण करतात आणि म्हणून प्रदूषण टाळण्याच्या दृष्टीनं ही स्क्रॅपिंगची सिस्टीम अतिशय चांगल्या प्रकारे तयार झालेली आहे.
अनेक आंतरराष्ट्रीय कबड्डी स्पर्धांमध्ये भारतीय कबड्डीपटूंनी आपल्या क्रीडा कौशल्याच्या बळावर सर्वाधिक विजेतेपद पटकावले आहेत. यात महाराष्ट्राचे खेळाडू मोठ्या प्रमाणात असल्यानं मला त्याचा अभिमान वाटतो, मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी अभिमानानं सांगितलं.
इस खेल में हमारे खिलाड़ियों ने राष्ट्रीय और अंतर्राष्ट्रीय स्तर पर बहुत अच्छा प्रदर्शन किया है और हमारी कबड्डी की टीम अंतर्राष्ट्रीय स्तर पर सारे टूर्नामेंट्स जीतती आई है, सारे कप्स जीतती आई है, चाहे वो एशियाड हो या अलग-अलग स्पर्धाएं हो, उसमें हमारा प्रदर्शन बहुत अच्छा रहा है. और मुझे इस बात की भी खुशी है कि अगर हम भारत की कबड्डी की टीम को देखें तो उसमें अधिकतम खिलाड़ी ये महाराष्ट्र के और हरियाणा के दिखाई पड़ते हैं. महाराष्ट्र के खिलाड़ियों ने हमारे देश का नाम बहुत ऊंचा किया है, इसका भी मुझे बहुत गर्व है.
ब्रह्मपुरी विधानसभेमध्ये काँग्रेसचं हुकुमशाही धोरण सोडून मोदीजींच्या नेतृत्वाला विकासाचा साथ देण्यासाठी आणि राज्याचे मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांच्या विकसित महाराष्ट्राच्या संकल्पाला साथ देण्याकरता मोठ्या संख्येत कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. माध्यमांशी बोलताना महसूल मंत्री आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी सांगितलं.
आणि संपूर्ण टीम या ठिकाणी भाजपमध्ये आली आहे. आमच्या नेत्या आदरणीय शोभाताई फडणवीसजी यांनी पुढाकार घेतला आणि आज हजारो कार्यकर्त्यांनी काँग्रेसच्या जे त्या ठिकाणी हुकुमशाही धोरण आहे ब्रह्मपुरी विधानसभेमध्ये, त्या हुकुमशाही धोरणाला सोडून मोदीजींच्या नेतृत्वातल्या विकसित भारताला साथ देण्याकरता आणि राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis जी यांनी विकसित महाराष्ट्राचा जो संकल्प केला त्या संकल्पाला साथ देण्याकरता मोठ्या प्रमाणावर आज ब्रह्मपुरी विधानसभा या ठिकाणी आली आहे. मी त्यांचा पक्षप्रवेश केला आहे. देवीदासजी बानबोले उत्तम कार्यकर्ते आहेत. त्यांच्या नेतृत्वामध्ये निश्चितपणे भारतीय जनता पार्टी पुढे मजबूत होईल आणि आमच्या शोभा काकू आणि आम्ही सर्व त्यांना आश्वस्त केलं आहे की त्या भागाच्या विकास कामाकरता डबल इंजिन सरकार महाराष्ट्रातलं आणि देशातलं सरकार आम्ही ब्रह्मपुरी विधानसभेच्या कार्यकर्त्यांना योग्य न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
गावोगावी असलेल्या छोट्या छोट्या नाट्यमंदिरांसाठी निधी देऊन त्यांची दुरुस्ती करता येईल, मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांचं वचन.
मागच्या काळामध्ये एक आम्ही त्याचा संपूर्ण सर्व्हे करून घेतला आणि जवळपास रिपेअर्स 60-70 कोटी रुपयाचं एक एस्टिमेट देखील तयार केलेलं आहे. त्यामुळे दादा, आता तुम्ही बजेट मांडणार आहात तर ते एस्टिमेट तुमच्याकडे सांस्कृतिक खात्याच्या माध्यमातून पाठवून देतो. म्हणजे मग तुमची जी इच्छा आहे की गावोगावचे जे नाट्यमंदिर आहेत ते रिपेअर झाले पाहिजेत आणि ते खरंच आहे, तर त्या दृष्टीने निश्चितपणे आपण ते काम देखील करू. मी पुन्हा एकदा या संपूर्ण निर्मितीमध्ये आमचे विभागाचे लोक असतील, अकादमीचे लोक असतील, सगळ्या इंजिनियर्स असतील, कॉन्ट्रॅक्टर्स असतील, ज्या ज्या लोकांनी याच्यामध्ये योगदान दिलंय त्या सर्वांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आणि या चांगल्या कामाला आपण मला बोलवलं, अशा कामाला आपण बोलवलं तर मी पुन्हा येईन.
विदर्भ क्रिकेट संघाचे आणि सर्व खेळाडूंचे मनपूर्वक अभिनंदन. माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी रणजी ट्रॉफी जिंकून आलेल्या विदर्भाच्या टीमला दिली शुभेच्छा.
विदर्भाच्या संघाने केरळवर मात करून रणजी ट्रॉफी आपल्या राज्यामध्ये आणली, त्याबद्दल मी विदर्भाच्या टीमचं, सर्व प्लेयर्सचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो.
आजचा विशेष दिवस अर्थातच भारतीय उद्योगाचा पाया रचणारे महान उद्योजक जमशेदजी टाटा यांची जयंती. त्यांचे कार्य आजही उद्योग जगातील लाखो लोकांना प्रोत्साहन देतात. राष्ट्राला एक नवीन दिशा देणाऱ्या जमशेदजींना आपली बातमीच्या माध्यमातून जयंती दिनी विनम्र अभिवादन. आज आणखी एक विशेष दिवस म्हणजे जागतिक वन्यजीवन दिवस. देशाचे पर्यावरण सुरक्षित करूया, वन्यजीवांचे रक्षण करूया. जागतिक वन्यजीवन दिनाच्या निमित्तानं वन्यजीवन संरक्षणाचा आणि पर्यावरण रक्षणाचा निर्धार करूया. आपली बातमीच्या माध्यमातून जागतिक वन्यजीवन संरक्षण दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आता बातमी महाराष्ट्र व्हॉट्सअप गव्हर्नन्सची. व्हॉट्सअप सेवेच्या माध्यमातून आपले सरकारच्या माध्यमातून 500 सेवांचा लाभ मिळणार. नवीन तंत्रज्ञानानं नागरिकांना अधिक सोयीस्कर व जलद सेवा मिळण्यास मदत होणार. आपले सरकार पोर्टलवरील 500हून अधिक सेवा व्हॉट्सअपवर उपलब्ध होणार. महाराष्ट्रात व्हॉट्सअप गव्हर्नन्सचा वापर करण्यात येईल. आता महाराष्ट्र भाजपा 1 कोटी सदस्यांचा पक्ष झाला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपाचा सदस्य व्हायचं आहे का?
तर तुमच्या फोनवरून आजच 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.